रामलल्लांनी बोलवलेलं आहे. जन्म सफल झाल्यासारखं वाटतंय आणि जाणार आहे, दर्शनाला जाणार आहे, कार्यक्रमाला जाणार आहे, तिथला आनंद लुटणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या भावना त्याच मी घेऊन तिथे रामचरणी समर्पित करणार आहे. मला खूप धन्य वाटतंय. आपण जे पेरत आलोय ते कुठेतरी रुजतंय याचा विश्वास येतोय आणि असंच सतत निस्वार्थ पद्धतीने पेरत राहायचं जोपर्यंत क्षमता आहे तोपर्यंत. हा विश्वास यामुळे दृढ झाला आहे.
मागची चाळीस वर्ष तुम्ही भगवद्गीतेसाठी समर्पण करताय, तर त्याबद्दल नेमकं काय सांगा, म्हणजे त्याचंच हे फल आहे, तर ते नेमकं काम तुम्ही कशा पद्धतीने केलं?
चाळीस नाही पन्नास वर्ष. आज माझं वय सत्तर आहे. लहान असतापासून आईवडिलांनी याचे धडे दिलेले आहेत, शाळेनी हे संस्कार केलेले आहेत. कॉलेजमध्ये आल्यावर आणखी विस्तार झालेला आहे. आकाशवाणी पुणे केंद्राची मी ए ग्रेड आर्टिस्ट होते आणि त्यामुळे आकाशवाणीवर अनेकविध विषयांवर जेणेकरून सर्वांनाच अशा प्रकारचं प्रबोधन मिळेल, मुलांना उत्साह वाढेल, प्रेरणा मिळेल अशा प्रकारचे कार्यक्रम एक शिक्षिका असल्यामुळे मी पहिल्यापासून करत आलेली आहे. त्यामुळे या क्षेत्राशी जोडलेली पहिल्यापासून आहे. संघाचं वातावरण माहेरी आणि सासरी आल्यावर तर आणखीन घट्ट नाळ जोडली गेली, कारण माझे यजमान
आहे आहे.
<laughs> मधुकर फडके ते बाल स्वयंसेवक, म्हणजे तेव्हापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी घर आमचं जोडलेलं आहे. आणीबाणीच्या काळामध्ये खूप सासरच्यांनी यातना सहन केलेल्या आहेत आणि आम्ही दोघंही, मी आणि माझे यजमान, हे वनवासी कल्याण आश्रम ही जी आपली परिवारातली संस्था आहे त्या संस्थेचे पूर्णवेळ कार्यकर्ते म्हणून नोकरीतून बिनपगारी रजा काढून तीन वर्ष या कल्याण आश्रमाच्या कामासाठी कळवण तालुक्यामध्ये कनाशी केंद्रावर राहिलो होतो. आणि तेव्हा मुलींचं वसतिगृह सुरू करणं, मुलांचं वसतिगृह होतं त्याचा विस्तार करणं आणि महिलांना आत्मनिर्भर, आजचा हा शब्द आहे, त्या काळातही महिलांना सक्षम करण्यासाठी म्हणून आम्ही बाहेर पडलो होतो. आणि ते काम तीन वर्ष करताना आणखीन आमच्या कक्षा रुंदावल्या आणि कशा प्रकारे आपण काम दूरदराजपर्यंत पोहोचवायला पाहिजे हे लक्षात आलं. शैक्षणिक संस्थेवरती मी संचालिका म्हणून पण काम करत असल्यामुळे एखादी संस्था उभारायची कशी, तिचं काम, त्याचं नियोजन कसं करायचं, व्यवस्थापन कसं करायचं याचा अनुभव मला मिळत होता त्या शैक्षणिक संस्थेवरतीच. त्याचा उपयोग झाला आणि दोन हजार तेरा साली जेव्हा आम्ही कल्याणमध्ये आलो, मुलगा, सून, नातू हे तिघंजणं सह आम्ही, मुलगा म्हणाला एकट्यांनी नाही राहायचं, आपण एकत्रच राहायचं आहे. त्यावेळी मग कल्याणमध्ये आल्यावरती श्री गुरुकुलम न्यास या नावानी आपल्या सनातन वैदिक संस्कृतीची जी परंपरा आहे, जी ग्रंथसंपदा आहे, त्या सगळ्याचा विस्तार करायचा, ते सर्वांपर्यंत पोहोचवायचं या हेतूनी हा न्यास, श्री गुरुकुलम न्यास आम्ही स्थापन केला आणि आज याचे चाळीस शिक्षक निस्वार्थ आणि निःशुल्क पद्धतीने काम करत आहेत. कुठल्याही प्रकारचं मानधन, अगदी प्रवास खर्च सुद्धा घेण्यासाठी कोणीही तयार नसतात. चार जिल्ह्यांमध्ये या संस्थेचं आमचं काम चालतं. ठाणे जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे, पालघर जिल्हा आणि नाशिक जिल्हा, अशा चार जिल्ह्यांमध्ये या श्री गुरुकुलम न्यासाचा कार्यविस्तार आहे. आणि शेकडो कार्यकर्ते अशाच भावनेने प्रेरित होऊन श्रीमद भगवद्गीता हा आम्ही मूळ ग्रंथ धरलेला आहे की जो घेऊन सर्वांपर्यंत पोहोचायचं. पण ग्रामीण भागामध्ये थेट श्रीमद भगवद्गीता म्हटलं आणि शिकायला या म्हटलं तर त्यांच्या व्यवधानामधून त्यांना वेळ देणं अवघड आहे. आणि म्हणून मग आम्ही त्या ग्रामीण भागामध्ये शिरताना पंचगव्य आधारित उत्पादनाचं जे केंद्रीय मंत्रालय आहे आपलं एम एस एम ई मंत्रालय, त्यांच्यामार्फत प्रशिक्षण वर्ग घेतले जातात. त्या प्रशिक्षण वर्गामध्ये आमच्या चार प्रशिक्षणार्थींना आम्ही पाठवलं होतं आणि त्यांच्यामार्फत आता ते ऑथेंटिक प्रशिक्षण घेऊ शकणार प्रतिनिधी म्हणून आम्हाला तयार मिळालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्ही ग्रामीण भागामध्ये पोहोचणार आहोत. जाणार भगवद्गीता घेऊनच, पण या माध्यमातून त्यांना स्वयंसिद्ध करत असताना हा प्रयत्न करणार.
आता तुम्हाला अ, निमंत्रण आलंय, नेमकं तुम्हाला सांगितलंय का?
नाही, आत्ता तर निमंत्रण फक्त निमंत्रण म्हणूनच दिलेलं आहे आणि सुरक्षा व्यवस्था खूप कडक असल्यामुळे आणि आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की ती आवश्यकही आहेच आहे, त्यामुळे तिथे नेमकं गेल्यानंतर आपल्या सगळ्या व्यवस्था उत्तम प्रकारे होतील याची खात्री त्यांनी दिलेली आहे. सगळं नियोजन उत्तम प्रकारे केलेलं आहे. म्हणजे तुम्ही ट्रेननी येणार का, येणार असलात तर केव्हा कुठे उतरणार आहात, तिथून पुढे तुमचा प्रवास कसा आहे, हे सगळं त्यांनी माहिती करून घेतलेलं आहे आणि तिथे पोहोचेपर्यंत सतत त्यांचं असणार आहे मार्गदर्शन आणि नियोजन. त्यामुळे तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे किंवा कसं हे मला नाही वाटत आत्ताच सगळं खुलं असू शकतं. त्यामुळे निमंत्रणाला यातच सगळी धन्यता आहे, बस भरून पावलेले आहोत.
सहकुटुंब जाणार आहात का?
नाही, तिथे तसं अलाउडच नाही आहे. ज्याला निमंत्रण दिलेलं आहे त्यांनाच येणं अपेक्षित आहे. माझ्या यजमानांनी, मी जे मगाशीच बोलले, मधुकर फडके, नव्वद साली त्यांनी जेव्हा परिंदा भी पर नहीं मार सकता असं जेव्हा सरकारने तिथल्या जाहीर केलं होतं उत्तर प्रदेश प्रदेशात, त्यावेळी ते तिथल्या कारसेवेला गेले होते आणि प्रयागराज, आत्ताचं प्रयागराज, तेव्हाचा अलाहाबाद, तिथपासून दोनशे किलोमीटर रात्रीच्या वेळी त्यांना चालत जावं लागत होतं, कारण ते असं खुलेपणाने जाणंही शक्य नव्हतं. तेव्हा तेवढं दोनशे किलोमीटर अंतर चालत जाऊन त्यांनी तिथे कारसेवा रुजू केली होती. आणि तेव्हा मुलगा लहान असल्यामुळे मी जाऊ शकले नव्हते, ती तीव्र इच्छा मनात होती. नंतर आम्ही दोन वेळा अयोध्येला जाऊन रामललाचं तंबूमधल्या रामललाचं दर्शनही घेऊन आलो होतो.
पण ही मनातली इच्छा कायम होती की जेव्हा ही स्थापना होईल तेव्हा आपल्याला दर्शन घ्यायचा योग मिळावा. पण तो असा एकदम मिळेल, याच दिवशी प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी आपल्याला मिळेल, मला वाटतं ही सगळी पूर्वपुण्याई आहे. घरच्या सगळ्यांनी जे जे पेरलंय, रुजू केलंय, त्याचं फलित म्हणून केवळ मी एक प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी जाणार आहे. आणि श्री गुरुकुलम न्यासाचे आमचे जे सगळे कार्यकर्ते आहेत, जे तन मन धनाने याच्यामध्ये झोकून देणारे आहेत या आपल्या संस्कृतीच्या आधारस्तंभ होण्यासाठी, त्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि फलित म्हणून केवळ मी एक प्रतिनिधी म्हणून जाणार आहे. ही भावना नक्की माझी आहे. बाकी तर दुसरं आणखी काहीच नाही. रामललाचं दर्शन घ्यायचं आहे, बस.